कुडाळचे नगरसे शिवसेनेचे सामान्य कुटुंबातले नगरसेवक शिवसेने निवडून देण्या सांगितलं कुडाळल्या जनतेला निवडून याचं काम केलं होतं परंतु सत्ताधारी पक्षाकडनं लाखो रुपयाचे अंश या नगरसेवकांना देण्यात आली आणि ती पूर्णपणे करण्यात आली आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं असेल की काल पालकमंत्री असून देत किंवा भाजप किंवा शिंदेगडाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की निधी देण्यासंदर्भात आता जो शिव शिवसेना सोडेल त्यालाच निधी दिवस त्यांनी सांगितलं आहे खरं तर निधी देऊन तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधीतून फोडू शकाल परंतु सामान्य लोकांना सामान्य शिवसैनिकांतून फोडू शकत नाही निश्चितपणे जिथे नगरसेवक गेले ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आमिषाने गेले आहे कुठल्याही या ठिकाणी राजकीय तडजोडीसाठी गेले नाही तर आपले स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले आहेत हे आम्ही या यापुढच्या पुर काळामध्ये पुराव्याविषयी दाखवून देऊ त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे कोणी पैसे दिलेत किती पैसे दिले सगळं रेकॉर्डिंग आहे ते आम्ही योग्य वेळी आणून देऊ आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं काम तर राजन साळवी हे आज पक्षप्रवेश करत आहेत ते खरंतर जुने शिवसेनेक होते मी पण त्यांच्याशी बोललो की तुम्ही शिवसेनेत राहा आज जरी वेळ हे असली तरी योग्य वेळी पुन्हा आपली वेळ येईल पुन्हा आपण कार्यकर्त्यांना उभं करूया तुमच्याकडे कार्यकर्ते फक्त तुम सत्ता आणि कधीसाठी कधी नव्हते आणि यापुढे नष्ट व्हायची आमची खात्री आहे परंतु त्यांनी सांगितलं की की पक्षातल्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही मी विधान परिषदेला मतदानच केलं नाही असं पक्षातल्या काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या भूमिका वरिष्ठांनी ऐकल्या आहेत काय निर्णय झाला याची मला माहिती नाही परंतु राजांसळी पक्षामध्ये राहिले पाहिजे होते आता गेले तर तो त्यांचा प्रश्न आहे परंतु मी मात्र शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर सामान्य शिवसेनेवर राहणार आहे ते आता हे राजकीय बारतींचे प्रश्न आहे शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका ते करू शकतात आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला काय बोलायचं सुद्धा तुमचे वडील वीस वर्षापूर्वी पालकमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी असंच विरोधकांना संपवण्याचं काम केलं अनेक जिल्हा परिषद नगरसेवक फोडले निधी गिरायचं नाही म्हणून दीपक केसरकरांना डीप्यूटीसीच्या मिटिंगच्या बाहेर घालून झालं परंतु ही उन्मदगिरी जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात टाकत ह्या टिकत नाही वसू आहे आणि त्यामुळे कितीतरी उन्मदगिरी केला तरी जिल्ह्यातील जनता जास्त काही टिकूत राहणे अशी आमची खात्री आहे खरंतर शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातले राजकारणातले मोठे व्यक्ती आहेत ते सत्तर वर्ष राजकारणामध्ये आहेत आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी सत्ता स्थापन केली त्याच्या आधी सुद्धा पवारसाहेब चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी कशी आहे राजकीय मुच्छिगिरीमध्ये हे आपल्याला माहिती होतं आणि त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये युती करताना महाविकास आघाडी करताना या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडं सत्कार सुकर असतील ज्यानं सत्कार देत असतील तर आता बोलून का उपयोग नाही तर हे हा म, आ, म हा का दोन हजार एकोणीस मध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि मग मग हा निर्णय घेतला पाहिजे होता महाविकास आघाडीचा आणि आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये आता बोलून त्याचा दोन हजार पंचवीस मध्ये आता बोलून त्याचा काही फायदा होणार नाही आपण शिवसेना वाडीगटाचं लक्ष दिलं पाहिजे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत आजही यात आणि उद्या आम्ही राहणार आहोत